सोशल मीडियावर शेतकऱ्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ इतके भावनिक असतात की डोळे भरून येतात. सध्या असाच एका शेतकऱ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चर्चेत आलेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक शेतकरी आजोबा मनसोक्त नाचत आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याही चेहऱ्यावर हसू येईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये शेतकरी एकटेच शेतात नाचताना दिसत आहेत. त्यांच्याबरोबर दोन महिला आहेत. या महिला आजोबांचा डान्स पाहून मनमोकळेपणाने हसत आहेत. व्हिडिओमध्ये आजोबा खूप आनंदी आहेत. आनंदाच्या भरात गिरक्या घेत आहेत आणि डान्स करत आहेत. या व्हिडिओवर कॅप्शन लिहिलेलं आहे की आजोबाला पाऊस पडला म्हणून झालेला आनंद. शेतकरी ब्रँड या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. जो शेतकरी असेल त्यालाच कळेल आजोबांचा आनंद. दुसऱ्या युजरने लिहिलेले आहे की पाऊस आला की आम्हा शेतकरी बांधवांना खूप आनंद होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.